आणि उपस्थित असलेले माझ्या मिस्टरांचे म्हणजेच सरांचे सर्व सहकारी, अध्यापक, अध्यापिका व आमचे सर्व नातेवाईक, मित्र परिवार या सर्वांचे सदिच्छा कार्यक्रमामध्ये स्वागत करते. खूप काही आठवतंय. डोळ्यासमोरून आतापर्यंत कितीतरी प्रसंगांची मालिका सरकतीये, पण शब्द सापडत नाही. काय बोलावं ते सुचत नाही. असं मनात फार गोंधळ झालाय. निरोपाचा हा दिवस खरं तर प्रत्येकाच्याच आयुष्यात आज ना उद्या येणारच असतो. म्हणूनच आजचा निरोपांचा कार्यक्रम अश्रूंचा मेळा न होता अविस्मरणीय आठवणींचा सोहळा बनावं असं खरं तर मला वाटतं. सरांची आता फर्स्ट इनिंग संपलेली आहे, 2 दिवसांनी संपणार आहे आणि दुसऱ्या इनिंगला सुरुवात करणार आहे. सरांना आयुष्यामध्ये नोकरीमुळे ज्या ज्या गोष्टी करता आल्या नाहीत त्या त्यांनी अगदी आनंदानं, उत्साहानं, नवीन जोमानं कराव्या. वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं वाचावी. खरं तर सरांनी घरातच संग्रह करून ठेवलेला आहे. नक्कीच आता ते पुस्तकं वाचतील. भरपूर हिंडावं, फिरावं, निसर्गाचा आनंद घ्यावा आणि काही क्षण नामस्मरणामध्ये घालवावे, म्हणजे मनाला सुखावा मिळेल. महाराष्ट्राच्या कुशीत अनेक संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत शिक्षणाचं माहेरघर असलेलं पुणे, या पुण्यातील या संस्थेमध्ये पवित्र असं ज्ञानदानाचं काम, कार्य त्यांनी केलेलं आहे. असंख्य विद्यार्थी त्यांनी घडवलेले, त्यांच्या हातून असंख्य विद्यार्थी मोठमोठ्या पदावर गेलेले आहेत. कितीतरी विद्यार्थ्यांचे फोन त्यांना येतात, अगदी आवर्जून त्यांची विचारपूस करतात आणि या गोष्टींचा खऱ्या अर्थानं मला सार्थ अभिमान आहे. नोकरी करत असतानाच त्यांनी जीवाला जीव देणारी माणसं जोडली. नुसती जोडली नाहीत तर ती कायमस्वरूपी टिकवून ठेवलेली आहे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे आज इथे त्यांचा मित्र परिवार, नातेवाईक मोठ्या संख्येनं अगदी कराड, कोल्हापूर या ठिकाणाहून आलेले आहेत. सगळ्यात अगोदर मी सरांच्या आई वडिलांना धन्यवाद देईन, कारण माझे सासू सासरे तसे अडाणी, परंतु त्यांचे चारही अपत्य सरकारी सेवेत आहे. सरांच्या बद्दल सांगायचं जर झालं तर आता सगळेजण म्हणत होते की सर शांत स्वभावाचे, सर शांत स्वभावाचे आहेत. नक्कीच सर शांत स्वभावाचे आहेत, परंतु अगदी लग्न झाल्या त्या क्षणापासून माझ्या सासूबाई मला प्रत्येक वेळेस म्हणायच्या, बघा निर्मला, तो आग झाला की तू पाणी व्हायचं, तो आग झाला की तू पाणी व्हायचं. मला काही कळायचंच नाही की का बरं सासूबाई असं म्हणताय. हळूहळू 1, 2, 3, 4 वर्ष झाली, मग मात्र खऱ्या अर्थाने त्यांच्या स्वभावाची मला जाणीव झाली. आतापर्यंत सगळेजण म्हटले सर शांत स्वभावाचे, असे तसे तसे. नक्कीच सर शांत आहेत, परंतु तितकेच ते रागीट आहेत, कारण हे फक्त बायकोच सांगू शकते, बरोबर. सरांच्या बद्दल सांगायचं झालं तर या संस्थेत त्यांनी 25 वर्ष 7 महिने सेवा केली आणि आमच्या लग्नाला सुद्धा नुकतीच 25 वर्ष पूर्ण झालेली आहे. त्यांच्याबरोबर सप्तपदीचे 7 फेरे पूर्ण करून त्यातील 7 नियमांचं पालन करण्याची शपथ घेऊन त्यांची अर्धांगिनी म्हणून त्यांच्या सहवासात आले आणि आमच्या संसाराला सुरुवात झाली. सुरुवातीच्या काळात दोघेही नोकरी करत असल्यामुळे अनेक अडचणी आल्या, परंतु त्या अडचणीवर मात करत करत आम्ही पुढे चालत राहिलो. आम्हाला 2 गोंडस छान सुंदर अशी मुलं आहेत. आमचं चौकोनी कुटुंब आहे. एक मुलगा इंजिनियर आहे, दुसरा डिप्लोमा करत आहे. आमची दोन्ही मुलं फार गुणी आहेत. मला खरंच अभिमान वाटतो. आज जे आपण पेरतो तेच खरं तर उगवतं. जर आम्ही दोघं नवरा बायको चांगले वागलो नसतो तर निश्चित आमची मुलं सुद्धा तशी वागली नसती. आडात असेल तर पोहऱ्यात येतं. आणि म्हणून स्वतः आम्ही दोघाही नवरा बायकोने स्वतःमध्ये बदल केले. 17 वर्ष सासरे माझ्याकडे होते. 17 वर्ष मी नोकरी करत असताना सरांच्या वडिलांचं सगळं केलं. सर 8 वाजता ITIत यायचे, संध्याकाळी 8 वाजता घरी यायचे, म्हणजे 12 तास सर बाहेर असायचे. मी शाळा करून सरांच्या वडिलांचं सगळं केलं. कधीही सरांच्या पुढे केली नाही. का? तर मला पहिल्यापासूनच अध्यात्माची आवड होती. याचं उत्तम एक उदाहरण द्यायचं जर झालं तर ज्यावेळेस आमचं लग्न ठरलं त्यावेळेस सरांनी मला एक प्रश्न विचारला होता. ते म्हटले, माझ्या पगारातील 1/3 हिस्सा मी काय करतो हे तुम्हाला कधीच विचारायचं नाही. आणि खरोखर सर्व शिक्षक बांधवांना मी सांगू इच्छिते की आजपर्यंत मी कधीही कुठेही त्यांनी किती पैसा खर्च केलाय याचा कधीही हिशोब मागितलेला नाही. आणि सगळ्यांना खरं खरं वाटणार नाही, आज मला किती पगार आहे आणि त्यांना किती पगार आहे, आम्हाला दोघांनाही एकमेकांचा पगार माहीत नाही. कधीच विचारलं नाही आम्ही एकमेकांना. ज्या ज्या ठिकाणी गरज भासेल त्या त्या ठिकाणी आमचे सर सतत मदत करतात. खरं तर म्हणतात, एका हाताने केलेलं दान दुसऱ्या हाताला कळू देऊ नये. आज या ठिकाणी खरं तर आम्हाला बोलायचं नव्हतं, पण आज या ठिकाणी प्रत्येक शिक्षकानं सरांच्या त्या दातृत्वाचा या ठिकाणी विचार केला आणि म्हणून खरं तर ही वेळ बोलण्याची आहे. सरांचा स्वभावच मुळात तसा आहे आणि परमेश्वरानं कदाचित त्यांच्या जोडीला मलाही त्याच पद्धतीनं पाठवलेलं आहे. म्हणतात पती पत्नीची जोडी ही वरती बांधलेली असते, परमेश्वरानेच जोडी बांधलेली असते. खरंच असेल तसं, मला खरंच तसं वाटतं. सर माझ्या पाठीशी कायम खंबीरपणे उभे राहिले. आम्ही दोघांनी एकमेकांची सुखदुःख वाटून घेतली. त्यांचा स्वभाव तसा शांत, भावनाशील आणि रागीटही आहे. ते स्वतःपेक्षा दुसऱ्याचा विचार जास्त करतात. त्यांनी कुटुंबासाठी खूप काही केले. कोविडच्या काळाचा एक प्रसंग मी तुम्हाला सांगते. मी आजारी होते, कोविडची लागण झाली होती आणि जवळजवळ 10 दिवस मी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते. दवाखान्यात कोणालाच येऊ देत नव्हतं, आम्ही कोणाला सांगितलं नव्हतं, सरांनी कोणाला सांगितलं नव्हतं. आणि 10 दिवस फोनवरून सर चौकशी करायचे. अगदी घरी सगळं जे काही लागतंय ते मुलाजवळ पाठवून द्यायचे, पण मात्र आतून सर पूर्ण खचलेले होते. 10व्या दिवशी ज्यावेळेस मला डिस्चार्ज मिळाला त्यावेळेस सर बिल भरण्यासाठी तिथे आले, तर उलट मला त्यांच्याकडे पाहून इतकं वाईट वाटलं की इतके सर खराब झाले होते की 10 दिवसामध्ये त्यांनी म्हणजे मला लक्षात सुद्धा येत नव्हतं, इतके ते खराब झालेले होते. डिस्चार्ज बिल भरलं, लगेच काय मला सोडलं नाही. तोपर्यंत घरी आले. 3 मजले बिल्डिंगचे जिने, त्या जिन्यावर सर्व पायरीवर रांगोळी काढली सरांनी, त्याच्यावर फुलांची शिंपण केलं, हातामध्ये पंचारतीचं ताट घेऊन मला ओवाळण्यासाठी त्या ठिकाणी उभे राहिले. कोणता नवरा असा करेल? खरंच माझं नशीब, मी भाग्यवान आहे की अशा नवऱ्याची साथ मला या ठिकाणी मिळाली.